ब्राह्मो समाज. राजा राममोहन रॉय यांनी मूर्तिपूजेला, देवदेवतांच्या पूजेला विरोध केला. जीवसृष्टीचा निर्मा निर्माता एकच आहे व तो निर्गुण निराकार आहे असे ते मानत. हिंदू धर्मातील कालबाह्य झालेल्या रूढी व परंपरांना यांचा विरोध होता. भारतातील समाजाला नवी दिशा देणे ही त्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ख्रिश्चन धर्माचा अभ्यास केला. जुन्या प्रथा परंपराविरुद्ध लढा दिला. भारतातील धर्मव्यवस्था, अर्थव्यवस्था व व शिक्षणव्यवस्था या संदर्भात लेखन करण्यास सुरुवात केली. त्यासाठी काही वृत्तपत्रे तसेच सुधारणा चळवळ सुरू केली. त्यांनी चार डिसेंबर अठराशे एकवीस रोजी संवाद कौमुदी हे बंगाली भाषेतील तर बारा एप्रिल अठराशे बावीस रोजी मिरात उल अखबार हे पर्शियन वृत्तपत्र सुरू केले. यांनी अठराशे अठ्ठावीस साली प्रेसिडेन्सी कॉलेज सुरू केले. राजा राममोहन रॉय यांनी लॉर्ड विल्यम बेंटिंक या भारताच्या गव्हर्नर जनरलच्या साहाय्याने सन अठराशे एकोणतीसमध्ये भारताची भारतातील सतीची प्रथा कायद्याने बंद केली करवली. प्रार्थना समाज. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापना केलेल्या परमहंस सभेतून पुढे प्रार्थना समाजाची स्थापना झाली. डॉक्टर आत्माराम पांडुरंग, न्याय न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर गो भांडारकर यांनी प्रार्थना समाजाच्या संस्थापक सदस्यांनी मूर्तिपूजेला विरोध करून एकेश्वरवादास प्राधान्य दिले. कर्मकांडाला विरोध करून प्रार्थनेवर भर दिला. अनाथालय, स्त्री शिक्षण संस्था, कामगारांसाठी रात्रशाळा सुरू केली. स्त्री पुरुष समानतेची चळवळ, जातीभेद नाकारणे आणि ऐहिक जीवनाला महत्त्व देणे ह्या गोष्टीला प्राधान्य दिले. सत्यशोधक समाज. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अन्य धर्माच्या परंपरेवर बौद्धिक आक्रमण करणारा विचार यामागे होता. बहुजन समाजाला नाडणाऱ्या प्रवृत्तीवर महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रहार केले. शेतकरी, कारागीर, कामगार आणि अठरा पगड जातीचे भले साधण्याचा मार्ग महात्मा ज्योतिराव फुले यांनी दाखवला. एकेश्वरवाद, वेद व पुराणांचे प्रामाण्य नाकारले. वैचारिक बुद्धीचे प्रामाण्य, पुरोहितांच्या वर्चस्वाला व मध्यस्थीला विरोध, मूर्तिपूजेला विरोध, तीर्थयात्रा विरोध, चमत्कारावर अविश्वास, परलोक कल्पनेला विरोध हे सत्यशोधक समाजाचे वैशिष्ट्य होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्यास सुरुवात केली. स्त्री स्वातंत्र्याचा मार्ग शिक्षणातून जातो याची जाणीव या दोघांनी ते समाजाला करून दिली. स्त्री शिक्षणाचे कार्य पुढे पंडित रमाबाई रमाबाई रानडे यांनी चालवले. भारतातील समाजरचना विषमतेवर आधारित होती. महात्मा ज्योतिरी ज्योतिराव फुले यांची समतेची का समतेचे कार्य गोपाळ बाबा वलंगकर यांनी पुढे चालवले. उठा विघ्नहर या पुस्तकातून यांनी अस्पृश्यतेवर कोरडे ओढले. शिवराम जनबा कांबळे यांनी मुरली जोग जोगतीनी आणि देवदास यांच्या प्रश्नांकडे समाजाचे लक्ष वेधले. पुढे आर्य समाज. अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. या समाजाने वेदांना पवित्र ग्रंथ मानले जा मानले. जातीभेद अमान्य करून स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, मिश्रविवाह यांचा आर्य समाजाने पुरस्कार केला. रामकृष्ण मिशन. इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण मिशनने लोकसेवेच्या कार्याला महत्त्व दिले. दुष्काळग्रस्तांना मदत, आजारी लोकांना औषधोपचार लोकांना औषधोपचार, दीनदुबळ्यांची सेवा, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार आणि आध्यात्मिक उन्नती ह्या क्षेत्रात कार्य केले. उठा जा उठा जागा व्हा आणि ध्येय प्राप्त करा, होईपर्यंत थांबू नका संदेश त्यांनी भारतीय तरुणांना दिला. सर सय्यद अहमद खान यांचा जन्म अठराशे सतरामध्ये दिल्ली येथे झाला. त्यांचे उर्दू, पर्शियन, अरबिक आणि इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होते. आईन अकबरी अबुल फैज यांनी सम्राट अकबरांच्या प्रश्नावर पद्धत पद्धतीवर ग्रंथ पद्धतीवर लिहिलेला ग्रंथ. या ग्रंथाचे संपादन त्यांनी केले.
अठराशे चौसष्टमध्ये त्यांनी मुस्लिमांसाठी सायं सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. या सोसायटीचे सदस्य इतिहास, विज्ञान आणि राजकीय अर्थशास्त्र या विषयांचा अभ्यास करत. अठराशे एकोणसत्तरमध्ये ते इंग्लंडला गेले. इंग्लंडहून परत आल्यावर त्यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली केली. केली. नंतर या कॉलेजचे रूपांतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये झाले. अहमद खान यांनी मोहम्मदन सोशल रिफॉर्मर या नावाने नियतकालिके सुरू केले. त्यांनी आधुनिक शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. महाश्री विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिफेन्स क्लासेस मिशनच्या माध्यमातून मुंबई पर वरळ परळ देवनार या भागात तसेच पुणे येथे मराठी शाळा आणि व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या उद्योगशाळा काढल्या. मुंबईतील पार्वतीच्या मंदिर प्रवेश सत्याग्रह, दलितांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ योजना या संदर्भात त्यांनी जनजागृती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर समाज उभारणी करण्याचे ठरवले. जातीव्यवस्थेला विरोध आणि समतेला प्राधान्य देणारा लढा त्यांनी उभारला. बहिष्कृत हितकारणी सभेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश यातूनच पुढे महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. सार्वजनिक पाणवठे सर्वांना खुले असले पाहिजेत अशी भूमिका त्यांनी मांडली. त्यांनी विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केले. नाशिकच्या काळाराम मंदिरात सर्वांना मुक्त प्रवेश मिळावा यासाठी एकोणीसशे तीसमध्ये सत्याग्रह सुरू केला. या सत्याग्रहाचे नेतृत्व कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी केले केले होते. वृत्तपत्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अतूट नाते होते. जनजागर करणे आणि लढा उभारणे या कामगारासाठी त्यांनी वृत्तपत्राकडे चळवळीचे एक हत्यार म्हणून पाहिले. मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि समता अशी वृत्तपत्रे त्यांनी सुरू केली. कष्टकरी वर्गाला उज्ज्वल भवितव्य लाभले म्हणून स्वतंत्र मजूर पक्ष त्यांनी स्थापन केले. पुढे शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन पक्ष स्थापन करून समतेवर आधारित समाजरचना निर्माण करण्यावर भर दिला. एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी आपल्या लक्षवादी अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
भारतीय संविधानाच्या निर्मितीतून त्यांनी मोठे योगदान दिले. बाळशास्त्री जांभेकर. सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व महत्त्व ओळखून बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररी ह्या ग्रंथालयाची स्थापना जांभेकरांनी केली. एशियाटिक सोसायटीच्या त्रैमासिक शोधनिबंध लिहिणारे ते पहिले भारतीय होते. ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती त्यांनी इसवी सन अठराशे पंचेचाळीस साली काढली. मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात ते हिंदू हिंदुस्थानी भाषेचे अध्यापन करत. त्यांच्या प्रकाशित साहित्यकृतीमध्ये नीतिकथा, इंग्लंड देशाची बखर, इंग्रजी व्याकरणाचा संक्षेप, हिंदुस्थान हिंदुस्थानाचा इतिहास, शून्यलब्धी गणित ह्या ग्रंथाचा समावेश आहे. दर्पण हे बाळशास्त्रीच्या हातातील एक लोकशाहीचे माध्यम, लोकशिक्षणाचे माध्यम होते. त्यांनी त्यांचा उत्तम वापर प्रबोधनासाठी करून घेतला. ह्यात विशेष उल्लेख त्यांनी हाताळलेल्या विधवांच्या पुनर्विवाहाच्या प्रश्नांचा व वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसाराचा करा प्रसाराचा करावा लागेल. बाळशास्त्रींनी या विषयावर विपुल लेखन केले. त्यामुळे त्यावर विचारमंथन होऊन जे रूपांतर पुढे विधवा पुनर्विवाहाच्या चळवळी झाले. ज्ञान, बौद्धिक विकास आणि विद्याभ्यास ह्या गोष्टी त्यांना महत्त्वाच्या वाटल्या. उपचित ज्ञानाचा प्रसार समजत वा समाजात व्हावा ही त्या ही त्यांची तळमळ होती. देशाची प्रगती, आधुनिक विचार आणि संस्कृतीचा विकास यासाठी वैज्ञानिक ज्ञानाची गरज आहे. तसेच सामाजिक प्रश्नांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, विवेकनिष्ठ भूमिकेकडे भूमिकेसाठी शास्त्रीय विज्ञानाचा प्रसाराची आवश्यकता आहे, याची जाणीव त्यांनी त्यांना झाली होती. विज्ञाननिष्ठ मानव उभा करणे हे त्यांचे स्वप्न होते. थोडक्यात आजच्यासारख्या ज्ञान ज्ञानाधिष्ठित समाज त्यांना दोनशे वर्षापूर्वीच अपेक्षित होता. त्या अर्थाने ते द्रष्टे समाजसुधारक होते. विविध समस्यांवर सकस चर्चा घडवण्यासाठी बाळशास्त्रींनी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. यातून पुढे डेक्कन समा सभाची स्थापना पुण्यामध्ये झाली होती. ही एक राजकीय संघटना होती. संघटने उद्दिष्ट भारतातील दख्खन प्रदेशात सामाजिक आणि राजकीय सुधारणांना चालना देणे. डेक्कन सभेची स्थापना करण्याची माहिती. गोपाळ कृष्ण गोखले यांनी डेक्कन सभेची स्थापना केली होती. ते एक प्रमुख भारतीय राष्ट्रवादी आणि समाजसुधारक होते. गोखले हे राष्ट्रीय राष्ट् भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या सुरुवातीच्या काळात महत्त्वाची भूमिका बजावली. डेक्कन सभेची स्थापना गोखले यांनी यांचे गुरु माधव गोविंद रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. व्ही एम भिडे यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि गोखले यांची प्रथम सचिवपदी नियुक्ती झाली. डेक्कन सभेचेच काम. संघटनेने भारतीयां भारतीयांच्या देशभक्तीचा भाव भक्तीच्या भावना जागृत करण्यात आणि त्यांचे हक्क आणि कल्याण यांचे रक्षण करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. संघटनेने सरकारला राजस्व संकल्पनात कमी करण्यासाठी सहा स्मारके पाठवली होती.